आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक गोष्ट पाहणार आहोत मराठी आणि इंग्रजीमध्ये. There was a boy named John who was so lazy he couldn't even change his clothes. Lazy म्हणजे आळशी, चेंज म्हणजे बदलणे. जॉन नावाचा एक मुलगा होता जो इतका आळशी होता की त्याला त्याचे कपडे देखील बदलता येत नव्हते. One day he saw the apple tree in their yard was full of fruits. Yard म्हणजे अंगण. एके दिवशी त्याने त्याच्या अंगणातील सफरचंदाचे झाड फळांनी भरलेले पाहिले. He wanted to eat some apples, but he was too lazy to climb the tree and take the fruits. Climb म्हणजे चढणे. त्याला काही सफरचंद खायचे होते, पण झाडावर चढून फळे घेण्यास तो खूप आळशी होता. So he lay down underneath the tree and waited for the fruits to fall off. Lay down म्हणजे झोपून राहणे. अंडरनीथ म्हणजे च्या खाली, फॉल ऑफ म्हणजे खाली पडणे. म्हणून तो झाडाखाली झोपून राहिला आणि फळे पडण्याची वाट पाहू लागला. John waited until he was starving, but the apples never fell. Starving म्हणजे उपाशी, नेवर म्हणजे कधीच. जॉन उपाशी राहीपर्यंत थांबला, पण सफरचंद कधीच पडले नाही. मॉरल ऑफ the story, तात्पर्य, Laziness can get you nowhere. Nowhere म्हणजे कुठेही. आळस तुम्हाला आयुष्यात कुठेही पुढे नेऊ शकत नाही. If you want something, you need to work hard for it. तुम्हाला एखादी गोष्ट हवी असेल तर त्यासाठी तुम्हाला कठोर परिश्रम करावे लागतील. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.